चाकणजवळील आळंदी फाटा या ठिकाणी सत्यगिरी लॉजमध्ये वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या दोघांसह चार तरुणींसह सहा जणांना चाकण पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. सदर ठिकाणाहून काही अत्यंत आक्षेपार्ह साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे. गुरुवारी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाकणजवळील आळंदी फाटा येथील सत्यगिरी लॉज या ठिकाणी सदरची कारवाई चाकण पोलिसांकडून करण्यात आली आहे. लॉज चालक आणि एक एजंट व चार तरुणींना अटक करण्यात आली आहे. चाकण पोलिसांनी सापळा रचून सदरची कारवाई केली आहे. आरोपींनी आर्थिक फायद्यासाठी लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू केला होता. चाकण परिसरातील काही लॉज आणि हॉटेल्समध्ये असे गैरप्रकार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर चाकण पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. रात्री उशिरा चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण दिनकर जमादार वयवर्षे एकोणतीस, सध्या राहणार मेदनकरवाडी, मूळ राहणार उमरगा धाराशिव या लॉज मालकासह शुभम भरत भोसले वयवर्षे एकवीस, सध्या राहणार मेदनकरवाडी, मूळ राहणार सांगली या दोघांसह चोवीस ते तीस वयोगटातील चार तरुणींना अटक करण्यात आली आहे. संबंधित तरुणी या मूळच्या पश्चिम बंगालच्या रहिवासी आहेत.